श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही सेवेकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही स्वामींची खूप सेवा करतो, परंतु आम्हाला त्यांचा काही अनुभव येत नाही, मग आम्ही स्वामींची सेवा करायचं सोडून देतो. आणि कोणीतरी सांगितलं ह्या महाराजांचं नाव घ्या, मग आम्ही त्या महाराजांचं नाव घेतो, त्यांचा गुरुमंत्र घेतो, परंतु त्यांनी सुद्धा आम्हाला काही फरक पडत नाही, त्या सेवेने सुद्धा आम्हाला काही अनुभव येत नाही. मग आम्हाला अशा काही सेवा सांगा ज्यांनी करून आम्हाला त्या सेवेने अनुभव येतील आणि आमच्या इच्छा सुद्धा पूर्ण होतील. परंतु तुम्ही एक गोष्ट इथं लक्षात घ्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, काही ना काही समस्या असतात आणि ते सोडवाव्या म्हणून आपण खूप प्रयत्न करत असतो. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळत नाही, उलट ज्या काही समस्या असतात आपल्या त्या वाढत जातात. आणि कुणू कुठून तरी आपण काहीतरी ऐकतो किंवा यूट्यूबवर तुम्ही बघितलं असेल की ह्या ह्या ताईला असा अनुभव आला, अठ्ठेचाळीस तासात असा अनुभव आला, तीन दिवसात काम झालं. तुम्ही काय करता, त्यांचं पाहता आणि तुम्ही पण सेवा सुरू करता. पण सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही खूप जोशाने सेवा ही करायला घेत असतात. दिवसभर दिवसभर म्हणलं किंवा रात्र म्हणलं तरी सुद्धा तुम्ही सेवा करत असता. हे फक्त कधी करता, तुम्ही सुरुवातीच्या काही दिवसात हे करत असता. परंतु तुम्ही इथे एक लक्षात घेता का, तुम्ही दिवसभर जरी सेवा करत असलात तरी सुद्धा आपण कधी पाच मिनिटं सेवा करतात का, ते निस्वार्थपणे करतात का, हा विचार तुम्ही मनाला विचारा. तुम्ही जी सेवा करताय ना त्यातला एक मिनिट तरी तुम्ही महाराजांशी एकरूप होऊन सेवा करतायत का? तुमच्या डोक्यात कोणते विचार आहेत, तुमचा महाराजावर विश्वास आहे का, किंवा महाराजावर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर तुम्ही हे लक्षात ठेवा की महाराज जे काही देतील ते माझ्यासाठी योग्यच देतील आणि महाराजांनी मला जर काही नाही दिलं तरी ते सुद्धा माझ्यासाठी योग्यच आहे, असा विश्वास आपल्याला महाराजावर पाहिजे. हा पूर्ण विश्वास जर महाराजावर असेल तरच महाराज आपल्याला तारून नेणार आहेत. फक्त त्यांची सेवा ही मनापासून करायची आहे. म्हणूनच तुम्ही जी रोज सेवा करताय ना, तुम्ही महाराजापुढे अगदी कोणताच विचार, आजूबाजूला काय चाललंय हे तुम्ही न पाहता तुम्ही फक्त महाराजांची कडे बघा, त्यांची सेवा करा, हे तुम्ही लक्षात घेताय का? तर तुमच्या ह्या लक्षात असं नसतं. तुम्ही पारायण करताय ना तर प्रत्येक शब्द तुमच्या हृदयामध्ये उतरत आहे का, किंवा तुम्ही एखादे स्रोत बोलताय किंवा श्री स्वामी समर्थ माळ जरी जप करताय तर तुमच्या डोक्यामध्ये कोणते विचार येतात ते सुद्धा खूप महत्वाचं असते. तुम्ही महाराजा पुढे पूर्ण समर्पित होऊन महाराजांना शरण जाऊन तुम्ही सेवा करताय का, असं कधी झालंय का? तर हा विचार तुम्ही मनाला विचारा, कारण असं कसं झालंय का, आणि खरंच झालं असेल तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच होईल. परंतु तुम्हाला जर अशा काही सेवा करताना काही वाटत नसेल तर त्याचा अनुभव तुम्हाला येत नाही, हे लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये जरी कितीही तुम्ही गुरु बदललेत आणि किती जरी वेगवेगळ्या देवांची सेवा केली, कितीही पारायण केलं तरी सुद्धा तुम्हाला अनुभव येणार नाही. काय येणार नाही? कारण तुमचा विश्वास नाही. आणि जेव्हा आपण आतर्कतेनं महाराजांना हाक मारतो तेव्हा भगवंत आपल्याला हाकेला प्रतिसाद हे देत असतात.
जर तुम्ही अतर्कतेने हाक मारत नसाल तर महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद कसा देतील? मग इथं काय महाराजांची चूक आहे का? तर नाही, इथं महाराजांची चूक नाही, तर इथं आपली चूक आहे. कारण आपण दिवसभर चोवीस तास सेवा केली, महाराजांनी मला अनुभवच आला नाही, असे खूप जणांचे प्रश्न असतात की महाराजांनी आम्हाला अनुभव आला नाही, मग तुम्हाला कसं काय अनुभव आला, तुमचं कसं काय काम झालं, आमचं कसं काय होत नाहीत, असं तुम्ही मग म्हणत बसता. तुम्ही पण महाराजांना अतर्कतेने हाक मारा, ते तुम्हाला नक्कीच तुमच्या सेवेला धावून येतील आणि तुम्हाला सुद्धा त्यांच्या सेवेचा खूप अनुभव येईल. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते सुटतील. तुम्ही सेवा करा, ती सेवा नीट करा, मनातून करा. बघा, हातामध्ये खडे घाल, गळ्यामध्ये त्या माळा घाल, किंवा हातामध्ये ब्रेसलेट घातलं, गळ्यामध्ये माळा घातल्या, किंवा देवघराची जागा इथून तिकडं नेली, भिंतीला खिळ ठोकायला जागा नाही, एवढ्या फेम केल्या, असं तुम्ही करू नका. कारण कुणी सांगितलं की तुम्ही ब्रेसलेट घेता किंवा मनी घेता, काही आजकाल चाललंय ते तुम्ही करता, त्यामुळे अशा भानगडीत तुम्ही पडू नका. तुमचा वेळ वाया जाईल आणि तुमच्या आयुष्यातील जे काही कठीण काळ आहे ना, तो कठीण काळात जे तुम्ही पोट भरण्यासाठी पैसे ठेवलेत ना, ते पैसे सुद्धा तुमचे हातून जातील. कारण कसं, तुम्ही आजकाल बघा, पैसा असेल तरच किंमत आहे आणि पैसा जर जवळ नसेल तर भले भले तुम्ही कितीही तुमच्या जवळ लोक असू द्या, ते तुम्हाला विचारणार नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला ते सोडून जातील. त्यामुळं एक दोन वेळा ते तुमचं काम सुद्धा करतील, परंतु तुम्हाला तिसऱ्या वेळेस ते पैसा देणार नाहीत, हे लक्षात ठेवा. पैशाचे प्रॉब्लेम आहेत, ते कसं आहे, पैशाचं प्रॉब्लेम रडगाणं म्हणजे आपण काय म्हणतात, पैशाचं सोंग आणता येत नाही, तशा प्रकारचं असतं. तर तुम्हाला सांगते की असल्या भानगडीत तुम्ही पडू नका. म्हणजे तुम्हाला म्हणतात हे केल्याने पैसा येतो, ते केल्याने पैसा येतो, तसं काही नसतं. पैसा हा कष्टाने मिळत असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. पैसा घालवायला नाही तर पैसा हा कमवायला शिका. तुम्ही चार पैसे कमवायला शिका. कसं आहे, तुम्ही बघा, एखादी वस्तू हातात घातली तर माझं घर होईल का, किंवा एखादी वस्तू जर भिंतीवर लावली तर होईल का, नवऱ्याचा पगार होईल का, मुलाला लवकर लागेल का, तर असं काही नसतं. तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्हाला अगोदर कष्ट करावं लागतं, मग तुमचे हातपाय हे हलवावं लागतात, म्हणजे तुम्हाला इथं प्रयत्न करावे लागतात. प्रयत्नाशी परमेश्वर, तुम्ही म्हणता ना प्रयत्नाशी परमेश्वर, देवसुद्धा त्यांचीच मदत करतो जे प्रयत्न करतात. आणि प्रयत्न केला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट यश हे मिळतं. कारण प्रयत्नाला जर नशिबाची जोड मिळाली आणि आपण जे कष्ट करतोय त्याचा योग्य मोबदला आपल्याला नक्कीच देव हा देत असतो. फक्त इथं देवावर आपली श्रद्धा असायला हवी. आता तुम्ही म्हणाल की कोणत्या देवावर आम्ही श्रद्धा ठेवू, तर तुम्ही कोणत्याही देवावर तुम्हाला जे तुमचं आराध्य असेल, जे तुम्हाला देव आवडत असेल त्या देवाचं नामस्मरण करा. आम्ही म्हणणार नाही की ह्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. तुम्हाला जो देव आवडेल त्याचं तुम्ही नामस्मरण करू शकता. जो गुरुमंत्र असेल त्यांना विश्वासाने तुम्ही दररोज एक माळ करा किंवा अकरा माळी करा, सात माळी करा, तुम्ही कितीही माळी करू शकता. फक्त आपल्याला इथं मनापासून ह्या जप हा करायचा असतो.
रोज पंधरा मिनिटं तुम्ही जप करा, वीस मिनिटं करा, ठीक आहे. तुम्हाला टाइमच भेटत नसेल तर तुम्ही उठता बसता झोपता किंवा आंघोळ करता, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चालता चालता जरी नामस्मरण केले ना तरी तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही नामस्मरण हे करू शकता. नामजपामुळे तुमच्या आयुष्यात इतके बदल घडू लागतील की खूप अनुभव तुम्हाला येतील. तुम्हाला सुद्धा वाटेल की खरंच नामजपात एवढी ताकद आहे का, म्हणून तुम्ही नामजप करण्याचा प्रयत्न करा. सर्व समस्येवर ते एक रामबाण उपाय आहे असं सांगितलं जातं. नामस्मरणाने पूर्ण नाईन्टीन डिग्री आयुष्यात बदल हे होत असतात, हे लक्षात ठेवा. की तुम्हाला नंतर असं वाटेल की मी नामस्मरण अगोदरच का चालू केले नाही, मग तुम्हाला असं सुद्धा वाटू शकतं. त्यामुळे नामस्मरण जास्तीत जास्त प्रयत्न करा. देवाचं कसं तुम्हाला रिझल्ट तर नक्कीच भेटेल, परंतु आज ना उद्या तो तुम्हाला देईल. तुमच्यासाठी काय चांगले काय नाही हे देव ठरवत असतो. त्यामुळे देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा. जे देवाचा कोणता मंत्र असेल तो तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा, श्रद्धेनं म्हणा, सुरुवात करा. बघा, तुम्हाला कोणताही मंत्र मी सांगितला किंवा तुम्ही मनापासून तो म्हटला नाही, त्याचा जप केला नाही तर तुम्हाला कोणत्याच मंत्राचा इथं अनुभव येणार नाही. पण म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवा, ज्या मंत्र म्हणताना तुम्हाला आनंद वाटतो, तुमच्या चेहऱ्यावर हसू येतं, तुमचं मन एकाग्र होतं ना, तो मंत्र तुम्ही वारंवार तुम्हाला असं करावा असं वाटतं ना, तो जप तुम्ही तुमच्या मुखामध्ये घ्या की ज्या जपामुळे तुम्हाला त्या मंत्राची ओढ निर्माण होईल, तुम्हाला चांगलं वाटेल, तोच मंत्र जप तुम्ही करा. आम्ही सांगितलंय म्हणून हा करू नका, तर तुम्हाला ज्याच्यामुळे तो तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुम्हाला तो चांगला वाटेल ना, तो मंत्र करा. त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप असे बदल मिळतील. आणि दुसरं म्हणजे स्वामींची नित्यसेवा. आपण जे म्हणतो ना सर्व रोगावर एकच औषध आहे, ती म्हणजे स्वामींची नित्यसेवा. सर्व समस्याचा प्रॉब्लेम तुमच्या हा तुमच्या जीवनात हजारो समस्या असतात, ती सोडण्याची ताकद फक्त स्वामी सेवेमध्ये आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर दररोज तीन तीन अध्याय अकरा माळी हा आपल्याला स्वामी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर आता दररोज तीन अध्याय वाचायचे म्हणजे काय, आज पहिला, दुसरा, तिसरा, उद्याच्याला म्हणजे दुसऱ्या दिवशी तिसरा, चौथा, पाचवा, असं म्हणजे तीन सहा, दुसऱ्या दिवशी सहा होतात. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण करायचं असतं आणि सात दिवसात आपलं एक पारायण कंप्लीट होतं. अशा प्रकारे ही स्वामींची नित्यसेवा ही करायची असते. आणि ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. झोपेपर्यंत तुमच्या टप्प्यानुसार जरी तुम्ही सेवा केली ना, सकाळी स्नान केल्यानंतर तुम्ही अकरा माळी जप केला किंवा सारामृत वाचलं, आणि तुम्हाला तारक मंत्र तुम्ही एक वेळा दुपारी म्हणू शकता किंवा अकरा वेळा म्हटलं तरी चालेल, किंवा चलत चलत म्हटलं तरी सुद्धा चालेल.
तुम्हाला ही तिन्ही वेळेत सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण आपल्याला ही सेवा करायची, तुम्ही ते सेवा करू शकता आणि टप्प्याटप्प्याने सुद्धा करू शकता. असं नाही की तुम्ही एकाच वेळेस एकाच बैठकीत हे करू शकता, असं करू नका. हे नित्यसेवा रोज तुम्हाला करायची आहे. चार दिवस जो तुम्ही गॅप पडत असतो महिलांसाठी तो तुम्ही बाजूला ठेवा आणि नंतर हे करा. नंतर आता एकशे वीस दिवस जर कंटिन्यू ही तुम्ही सेवा केली ना, किंवा सहा महिने किंवा एक वर्ष, तर तुम्हाला ह्या सेवेचा रिझल्ट नक्कीच भेटेल. कारण कोणतीही सेवा, नामस्मरण तुम्ही करताना ते फक्त आपल्याला मन लावून आणि श्रद्धेनं करायचं असतं, त्याने तुमच्या आयुष्यामध्ये बदल होतात, हे तुम्ही बघा. कारण जेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करताय ना त्यावेळेस तुम्हाला अनुभव येतो आणि काहींना अनुभव हे लगेच येत नाही, कारण तुमची सेवा कशी असते त्यावरती डिपेंड असतं. मनापासून सेवा करा, स्वामीवरती सगळं सोडा. ज्या देवांची तुम्ही सेवा करताय ना त्यांच्यावर सगळं सोडा. स्वतःचा जीव लावून शंभर टक्के प्रयत्न करा. पैसा गमवायला नाही, पैसा खर्च करायला नाही, तर पैसा कमवायला शिकवा. पैसा कमवायला शिकला तर तुम्हाला शंभर टक्के यश हे मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार होताना तुम्हाला बघायला मिळतील. कारण जेव्हा तुम्ही प्रयत्न करताना त्यावेळेला परमेश्वर सुद्धा तुमची मदत करत असतो. त्यामुळे अगोदरच सांगितले, प्रयत्नाची परमेश्वर. तुम्हाला वाटत असेल की हे किती फालतू बडबड करतात, पण असं नाही आहे. स्वामी संदेश आहे असं तुम्ही समजा. कारण तुमच्या हातामध्ये ब्रेसलेट घातलं किंवा भिंतीवर काही लटकवलं किंवा एखादी वस्तू तुम्ही घरात आणली तर तुम्हाला ते पैसा येणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. कुठल्याही गोष्टीला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि सेवा सेवा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. जे काही आपल्याला नित्य सेवा दिली आहेत ते नित्य सेवा करा. नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. तुमचं जर नामस्मरण बारा लाख झालं श्री स्वामी समर्थ किंवा इतर कोणत्याही देवतेचं बारा लाखापर्यंत जर तुमचं नामस्मरण कंप्लीट झालं ना तर तुम्हाला कुठलाही उपाय करायची काही गरज नाही, कुठल्याही तोडग्याची कुठलीही गरज नाही. तुम्हाला स्वामी महाराज एवढे देतील ना, तुम्हाला ओंजळ सुद्धा कमी पडेल असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही फक्त कसं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कुठल्याही गोष्टीची काही गरज लागणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही का सांगतो तर आम्ही स्वामींची सेवा करतो म्हणून आम्ही ते पैसा खर्च करणे म्हणजे सुद्धा एक नशा आहे. त्यामुळे तुम्ही त्या नशाच्या आहारी पडू नका, त्यांचा बळी जाऊ नका, कारण शेवटी त्यात तुमचाच नाश होणार आहे, आमचं काही जाणार नाही. त्यामुळे आम्ही फक्त चांगला संदेश सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला पटलं तर तुम्ही ते घेऊ शकता, परंतु आम्ही हे सांगण्याचं काम करतो. कारण पैसा तुम्ही खर्च करता म्हणजे तुमचा पैसा जाणार आहे, आमचं त्यात एक रुपयाचं सुद्धा काही नुकसान होणार नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला एवढं सांगतो की मी रोज तीन अध्याय श्री स्वामी चरित सारामृताचं पठण करण्याचा प्रयत्न करा. रोज तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा किंवा एक माळ जरी तुम्ही मनाने आणि श्रद्धेनं केली आणि दिवसभर निस्तान जप सुरू ठेवला तरी काही हरकत नाही. आणि एक वेळा तारक मंत्र करण्याचा पठण करा. ह्या तीन सेवा आहेत ना, ते तुम्ही रोज नित्य सेवेत चालू ठेवा. बघा तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.